नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा AKSHAY GONBARE YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे, माझ्या आईसोबत आलो आहे काजू काढायला आणि माझा पार्टनर पण आला आहे आदू, गिरकू वगैरे सर्व घेऊन आलेला आहे.
काजू काढे. अक्षय या आधी जमवून घे.
आई गेले पुढे, आता आम्ही जातो त्याच्या पाठून. चल let's go. चला आईच्या पाठून पाठून जाऊया आता आपण.
गवत बघ किती आहे इथं. बापरे, मस्त सगळं का होली आले.
या बाबू आम
हा चढतो मी, वरती चढतो, थांब.
पहिली बा पोंडा इकडे बाहेर टाकतात ती सगळी.
हे बघा,
ये तिकडे मी इथे बसताना काढता का? हा आदो, ही माझी एक काजू, तिला म्हणतात काजू, माझं दुसरं काय काजू ना.
आत पडलेला जमवतोय ना?
हम्म पडलेले आधी सगळ्या इकडे बाहेर काढा. हा म्हणजे मी बसताना एका बाजूला काढता. अक्षय मग उशीर होईल तुला जायला.
नाही नाही जातो,
कुठं वाजता जाणार आहे?
हा भाकरीला
पालखी नेसवायला जायचंय ना.
इथं दे मला एका बाजूला, मी बस.
आमचा आदू आधी पडलेला जा काजू जमवतोय
बघ एवढं मोठं तर.
नका. या कडाक टाक टाक टाक.
बाबा अक्षय जा लवकर बाबा.
जातो मी वरती चढतो आता.
आधी ह्या जवळ दे मला
आदू आधी खाली खाली पडलेला जमव काय
पिशवी दे तुला आणायला जमून इकडं.
नको मी करतो.
नको, तू खाली जाम टाक ना इकडे.
जा अक्षय, मग परत पडतील तर परत हे करायला. मग ये मग ये सगळ्या जांभळे काढल्यावर जा. मग परत आणखी पोर आणखी सगळी फिर्याद आहे अक्षय. मला मग कच्च्या काढता जरा भाजीला. मला भाजीला हो भाजीला काढायचं.
कच्च्या पण कड भाजीला काय
हा देवाला नैवेद्य पण होईल आम्हाला खायला. बाबू जास्त हिरव्या पाडू नको हं, कोवल्या बिवल्या.
नाही नाही
मी मी आता ह्या करायला मी तिच्या काढता हिरव्या काढता भाजीला.
हिरव्या तू काढ, सुक्या पिशवी आम्ही काढतो.
मला बाबा काय चढता येत नाही बघ. नाही तर मग बाहेर बडबडून म्हणाले काजू या बघ बाबू म्हणतो काढले ह्या बघ अक्षय आदो या बघ या दे ये बाहेर
हा. काढतो हा.
हा काढतो नंतर.
नंतर
आता काढतो. बस अजून हलव.
हलवू नको बाबा जास्त तोवर पड नको
नाही
ती बघ खाली, तिथे बघ तिथं.
बाबा पुढे
कुठं?
ते बघ खाली बघ.
या बघ हे साईडला आहे बाबू या बघ या बघ या बघ तिकडे
अरे ती बघ खाली, हा तिथं बघ. अक्षदा इथं खाली.
हा कुठं?
वर चढ वर चढ इकडे
ते बघ, ती बघ, ती बघ.
व्हिडिओ हलवली सर मी.
नाही.
परत स्टॉप कर, दुसरी कर.
काढ. वास.
सगळं नेऊन ठेव तिकडे बाहेर. मी येता त्या खालनं काजूवर चालेल.
हा.
हा ये तू खा खालून दुसऱ्या बघून ये काजू.
नाही होत.
नाही म्हणाली लागले पण बघून येतो
जांब पडले.
अबे इथले काढ आधी, दोन आहेत ते.
बाबा.
हा बघ एक जांब आहे मस्त पैकी. किरको घेतो. पडला. आजू खालचे जमव हा. बघा आदू हे कॅच पकड.
सोनू माझा असं अगं काजू नाही येत मग मोरू ना घालता नाही.
हे बघ एक जांब. हे बघा आमची काजू. आदू कॅच पकड हा.
हा.
हे घे.
अक्षय अक्षय फटाफट काढ आणि नंतर काय करतो व्हिडिओ बनव.
पकडली? हा.
कोण आहे बाबू या काजूला? दोन आणते.
अजून ह्या दर आईजवळ दे, हे बघ खाली टाकतोय.
काय
ओके कॅच पकड, एक तरी पकडशील.
काय काढलं काय?
हा
इकडे इकडे समोर.
फेक.
बोंडा चांगले आहे की घ्या घरात.
काय यार श.
अरे ते तिघ एका साईडला गेला सगळ्या.
अदू
एका बाजूला आणून
हा
अबा हा कडक जांब आहे, मला खायचा आहे.
ठेवा
दे.
कॅच पकड नीट.
अरे ये.
हवा
हा, दे दे. फेक.
पकड इथे, इकडे इकडे.
हा, दे दे. सोड.
शाबाश.
तुझी ते एकूण एक जाम जमवते मग मला तिकडे नेऊ दे.
जमवतो, खाली पडलेले जमवतो आता.
मोठी काठी दे मला, मी जरा पाडता असतो आधू. तुला काजव्या दिसत नाही बघ.
बघा खाली पडलेले जांब.
त्या बघ, त्या बघ, किती पडलेल्या पाहिजे.
हा
नाही. चल तू राहतील ते राहू दे, मग नंतर किती कोण नाही नाही किलोवर तरी काजव्या घ्या घरात.
झाली एक किलो तरी झाली असते.
काय
झाले.
<laughs> अजून मोजला नाही ते एक किलो झाला.
हम्म.
कसं एक किलो झालं.
झालं एक किलो. एक किलोच्या शंभर रुपये गावतील बघ. अरे एक किलो झाले.
एका काजूवरती एक किलो भेटलं खूप झालं ना.
हम्म काय ए
हम्म.
ते बिया काढ,
हे पिशवी
म्हणजे कुठं पाय द्याला खरं बाबा.
असे पेंदू काढला बघ बघ.
तेव्हा पुढं पण एक आहे खाली.
काटलेला ना हा करायला पाहिजे. तुला ढकलला चांगला आला.
खाली पडलेलं दिसत नाही रे पटकन.
काढतो. किती भाजीच्या ह्याच्यात टाका.
माईच्याला भाजी पण करायला सांगू. हा
भाजी करायची त्याची हिरवी असेल बाबा, ह्याच्यात टाका कुठून मी काढता थोडेसे.
स सगळं सोड झाले.
बाबा
ही बघ हिरवी आहे ती त्याच्यात टाक. प्लास्टिक त्याच्यात टाक. कच्चा कच्चा काढता.
पोंची निघाली.
घ्यायची ना.
काय तू बाबा हे नाही होणार, ती यूज नाही होणार.
आई बोलते हे सगळी कसली असली तर.
छे, कसली
कसली आहे ना बघ, ही बघ, ही बघ अक्षय, ही बघ मोंडा आहे अजून. हिला काजू आहे बघ, ते बघ काजू आहे, ते बघ काजू आहे. मी सांगता त्याच्यातनं काढा सिरकून तर नाही.
काढतो काढतो.
त्याच्यात टाक. हिरव्या त्याच्यात टाक रे. हिरव्या काढता व्हायच्या भाजीला. म्हणजे बाईक म्हणे भाजीला काजव्या नाही गेली त्याच्यात टाकून देईल. चला आता बाबा चला.
सर
बडबड आहे. चला भाजीला. हा हा हो हा बरे अजून आली काय कौशिक आलेला.
आता कुठं हव्या?
हो ते म्हटलं अक्षय म्हणतो चल जर काजूतनं बघून ये.
आम्ही आता घरी आलोय काजू काढून. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Please like, share, comment and subscribe करा. Thank you.